शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, मी तेव्हापासून तुमचं ऐकतोय, निधी परावर्तित करा, कोणी म्हणतं अनुदानाची तरतूद करा. मी तुम्हाला या विषयाची टेक्निकल माहिती देतो, मी तुम्हाला तांत्रिक माहिती देतो. अनुदानाचा टप्पा नवीन पुणे स्तरावर असलेल्या शाळांना देणे वीस टक्क्याचा, आणि जे वीस वर आहे त्यांना चाळीस, चाळीस वर आहे त्यांना साठ, साठ वर आहे त्यांना ऐंशी, हे देणे ही नवीन बाब आहे. ही नवीन बाब असल्यामुळे जरी कॅबिनेटचा निर्णय झाला असला, शासन अतिशय कठीण परिस्थितीमध्ये एखादा कॉरिएंडम म्हणजे अधिसूचना काढते, परंतु येणाऱ्या अधिवेशनात त्याला मंजुरी घ्यावी लागते. तसा हा भाग आहे. मी जर सभागृहात असतो तर मी म्हटलं असतं, दादा हात जोडतो, एक पैसाही देऊ नका, एक रुपया टाका फक्त दत्तमत म्हणून, आणि या विषयाला सभागृहाची मान्यता द्या. तुम्ही सगळ्यात गोष्ट एक लक्षात ठेवा, टेक्निकल बाब, या विषयाला सभागृहाची मान्यता पाहिजे. तुम्ही जर माझ्या व्हिडिओ क्लिप ऐकत असाल तर याच्या पूर्वी मी सांगितलं होतं मार्चमध्ये की यावर्षी मागच्या वर्षीपेक्षा दोन हजार कोटी जास्तची तरतूद शिक्षण विभागात आहे. मग आहे ना, मग त्याला परावर्तित कशाला करता? कशात परावर्तित करायचं आहे? पैसा कशासाठी पाहिजे? सभागृहाची मान्यता पाहिजे, सरकारचा एक ओळीचा ठराव पाहिजे, एक रुपयाची तरतूद पाहिजे, मग आम्ही आमच्याकडे असलेल्या पैशातून टप्पा देऊ शकतो. ही तांत्रिक बाब आहे, लक्षात घ्या, सभागृहातली तांत्रिक बाब. मग आमदार याच्यावर हक्कभंग आणू शकतात की मागल्या अधिवेशनात तुम्ही अशा अशा सरकारने वच अभिवचन दिलं होतं, त्याचा जी आर पण काढला होता, त्याच्यामुळे याच्यासाठी मी हक्कभंग दाखल करतो. किंवा नियम नियम एकशे एक अन्वये सभागृह बंद देखील पाडला जाऊ शकतं. मला सांगण्याचं तात्पर्य तुम्हाला इतकंच आहे, मी एवढ्यासाठी यांच्या पहिले उठलो की आमची काही शिंदे साहेबांची भेट होत नाही, भयान गर्दी असते आणि कुत्र्यासारखी अवस्था होते आमची. ऐका ना, हे जे सत्य आहे ते सांगून राहिलो तुम्हाला. म्हणजे एकमेकाला जसे ओढतात तशी तिथे अवस्था असते. यांची मात्र शिंदे साहेबांची आरामशीर शांततेनं कानात बोलून भेट होऊ शकते.
मग आता माझी यांना विनंती आहे की आज रात्री यांनी शिंदे साहेबांना गाठायचं आणि त्यांच्या कानात एवढंच सांगायचं की दादांना सांगा पैसे देऊ नका, एक रुपया टाकून फक्त सभागृहाची मान्यता घ्या, मग आम्ही टप्पा कसा द्यायचा आमचा आम्ही पाहून घेतो.
सर्वांना सस्नेह जय.